savarkar असं म्हणतात, दिवसभर आकाशात सूर्य तळपतो 12 तास, संध्याकाळी अस्ताला जातो, लगेच अंधार पडत नाही, 1 तास त्याचा प्रकाश टिकून असतो. मात्र छत्रपती शिवराय असा तेजस्वी सूर्य होता जो 50 वर्ष आकाशात तळपत होता आणि तो अस्ताला गेला, याला 350 वर्ष झाली तरी त्याचा प्रकाश ओसरला नाही. तो आजही आम्हाला मार्गदर्शन करतो. की पुरुषांना ते असं म्हणतात की तुमची एक पत्नी मेली तर दुसऱ्या विवाह करतात, दुसरी गेली तर तिसरा विवाह करतात, तुम्ही 60 वर्षाचे झाल्यानंतर सुद्धा 12-13 वर्षाच्या मुलीशी विवाह करतात आणि तुमच्या मृत्यूनंतर ती जेव्हा विधवा होते तिला मात्र दुसरा विवाह करण्याचा अधिकार नाही, असं का? म्हणून जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ पेशवा कोण असा निबंध लिहिला आहे आणि त्यांनी पेशवा कोणाला श्रेष्ठ मानलंय? माधवराव पेशव्यांना. आणि सावरकरांनी त्या युक्तिवादातून असं सिद्ध करून दाखवलेलं आहे. savarkar म्हणले आईचं नाव नंतर सांगतो, आईचं नाव आहे भारत माता आणि तिचा आधार आहे पारतंत्र्य. मृत्यूच्या उंबरठ्यावरती उभा असणारा वीर असं म्हणतोय मला अजून काहीतरी त्याग करायचा आहे, मला अजून काहीतरी त्याग करायचा आहे. ज्या माणसाची योग्यता व्यास आणि वाल्मिकींच्या शेजारी बसण्याची, त्याला तुम्ही कैद्यांमध्ये आणि खुनींमध्ये झोप. चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपूवरी घाला. पुढचं वाक्य इतकं अप्रतिम आहे की आमचे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे म्हणतात की पुढची एक ओळ सावरकरांनी लिहिली असती तरी त्यांना महाकवीचा दर्जा दिला असता. जगाला तत्वज्ञान सांगणं सोपं आहे, पण ज्या मुलीला लग्नाच्या वेळेला मी तुला सुखात ठेवीन असं वचन दिलेलं आहे त्या मुलीसमोर उभं राहताना काय अवस्था झाली असेल.